नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जात आहोत पपई हा फळ पाडण्यासाठी. चला तर आज आपण जाऊया, या काठीने पपई हा फळ पाडूया.
चल.
चला तर तिथे जायचं आहे आपल्याला, त्यासाठी वरती जावं लागेल.
तांबे.
<laughs> अबे, तर मित्रांनो, हा पपई उंच आहे, त्यामुळे आपल्याला या काठीने पाडावा लागेल. तरी आपण पाडूया हा पपई. हे कॅच झालं येतोय काय कोण? हे ये इथं उभा राहा, कॅच झाला इथे. तर हा पपई आपण पाडल्यावरती हा चिंटू
हा थांब, तिकडून पकडायला लागेल.
तू घे व्हिडिओ पूर्ण कर. ढकलू. तर आपला प्लेयर कमजोर असल्यामुळे तो पपई खाली पडलेला आहे.
हवा पकडलाय पकडलाय.
हा कच्चा आहे, त्यामुळे ठीक आहे.
का पकडून पाडूया.
पिक्का पाडूया आपण. हे ह्या चिंटूकला, या चिंटूकला पपई पाडत आहोत आम्ही. हा पिकलाय ना रे, हे ह्याला पकड.
हा मला उभा होऊन कुठे मी जायचं?
हा काय तिथंच पडणार आहे मगाच्या. मित्रांनो, आम्ही पपई पाडतोय. ठीक आहे. अरे इथे येणार आहे. हा, 1 2 3 गो. अरे यार, आपण पडलेला आहे, तर आपण दुसरा पाडूया. हा व्हिडिओ पूर्ण होईल. तर तो पपई काढत आहे.
शी, हे पूर्ण नाही.
आणि हा पपई खराब झालेला आहे. चला.
काय कपडे
हा, चला तर मित्रांनो, आपण पपई काढलेला आहे. तर कोकणामध्ये असे पपई पाडले जातात, तुम्ही पाहू शकता.